छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा निषेध असो, निषेध असो, राहुल सोलापूरकरचा निषेध असो. अरे, या राहुल सोलापूरकरचं करायचं काय? या राहुल सोलापूरकरचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात हा राहुल सोलापूरकर, राहुल बांडगुळकर ह्या नराधमाने, ह्या नालायक माणसाने जे बेताल वक्तव्य परवा दिवशी केलं, त्या बेताल वक्तव्याचा आम्ही Republican Party of India Athawale गटाच्या वतीने, युवा आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीत आणि संविधान निर्माते यांच्या बाबतीत जो हा राहुल सोलापूरकर सारखेच बडबड करत आहे, त्यामुळे आज आम्ही जाहीर निषेध करत आहोत. परवा दिवशी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांनी सांगितलं, ह्याला दिसल तिथं ठेचा. महाराज साहेब, ह्याला खरंच दिसल तिथं आम्ही ठेचणार आहोत. त्याचप्रमाणे सुनील तात्यांनी त्या दिवशी कलेक्टर ऑफिसला सांगितले की असा कायदा झाला पाहिजे की बोलणाऱ्याची जीभ हासडली पाहिजे आणि लिहिणाऱ्याचे हात कलम केले पाहिजे. त्याचप्रमाणे हा कायदा एक मंजूर व्हावा आणि राहुल सोलापूरकर, राहुल बांडगुळकर या नराधमाला तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा आमचे नेते जिल्हाध्यक्ष मान्य अशोक बापू गायकवाड तसेच रेल्वे कमिटीवरती त्यांची आता निवड झालेली आहे. त्यामुळे जिल्हाध्यक्ष मान्य अशोक बापू गायकवाड, रेल्वे कमिटीचे आमचे सदस्य मान्य अशोक बापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हजारो कार्यकर्त्यांना घेऊन या राहुल सोलापूरकरच्या विरोधात आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन आणि त्याला कानफोड फोडो आंदोलन करणार आहोत. यावेळी कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, एवढंच सांगतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.